मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे विश्वासू सहकारी, अभ्यासू आणि लोकाभिमुख नेतृत्व माननीय श्री प्रशांत परिचारक साहेब, माजी आमदार, सोलापूर जिल्हा. आपल्या खंबीर नेतृत्वातून आणि स्पष्ट धोरणातून जनतेच्या मनात कायमचा ठसा उमटवणारे आपले योगदान अमूल्य आहे. वाढदिवसाच्या या विशेष दिवशी आपणास उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यशस्वी भवितव्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपली निष्ठा, नेतृत्व गुण आणि पक्षनिष्ठा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. शुभेच्छुक शिवपार्वती ॲग्रो इंडस्ट्रीज, आढीव, तालुका पंढरपूर व समाजसेवक प्रशांत घोडके मित्रपरिवार, पंढरपूर.